नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अख्खा मसूर. चला तर मग सुरुवात करूया. अख्खा मसूर बनवण्यासाठी आपण हा अख्खा मसूर भिजवून तीन ते चार तास भिजवून ठेवला होता, तो घेतलाय. कांदा घेतलाय, आपल्याला मसाले लागणार आहेत आणि याच्यासाठी आपण एक वाटण तयार करणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला खोबरं, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि कोथिंबीर हे वाटून घ्यायचे आहेत. ते आधी आपण एकदा वाटून घेऊयात. मिक्सर जारमध्ये आपण हे सगळे जिन्नस वाटून घेऊया. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण एकीकडे कढई तापत ठेवूया. कढई तापल्यावर दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे. आता आपण जिरा टाकून घेऊ. दोन बारीक चिरलेले कांदे टाकून घेऊया. लालसर रंग येऊस्तोवर कांदे परतायचे. कांदा परतला गेलेला आहे. आता आपला कांदा परतला गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे करून घेतलेलं वाटण ॲड करू.
दोन मिनटं परतू द्यायचं. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा आपण घरी बनवतो तो मसाला आहे. मसाले खाली लागू नये म्हणून आपण थोडंसं की पाणी ओतायचं, म्हणजे मसाले व्यवस्थित परतले जातील. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता आपला मसाला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे अख्खे मसूर टाकून देऊ. एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आता या स्टेजला आपण एक चमचा मटण मसाला टाकायचा. आता मसूर व्यवस्थित परतवून घेतला आहे मसाल्यांमध्ये. आता याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि हे मसूर व्यवस्थित शिजू द्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. आता याच्यावर एकदा व्यवस्थित हलवायचं आणि याला झाकण ठेवून द्यायचं आणि पाच मिनटं शिजू द्यायचं. आता आपण चेक करू शिजलंय की नाही. आपली भाजी झालेली आहे. आता त्याच्यावर कोथिंबीर पेरू आणि एकदा व्यवस्थित हलवून घेऊ. तयार आहे आपला अख्खा मसूर. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नव्या रेसिपीसोबत. Bye bye.